छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या नोकरी महोत्सवात सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. चार हजार पाचशेहून अधिक तरुणांनी या नोकरी महोत्सवामध्ये सहभाग नोंदवलाय. त्यापैकी तेराशे अठ्ठ्याण्णव युवकांना विविध नामांकित कंपन्यांमध्ये चांगल्या पगाराची नोकरी मिळाली आहे. आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीनं गंगापूर शहरातील श्री मुक्तानंद महाविद्यालयामध्ये आज नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अहमदनगर येथील Tata Services, Mahindra and Mahindra, Lakshmi Hydraulic, S B I Bank, Axis Bank, I C I C Bank, Eureka यासह पासष्टहून अधिक नामांकित कंपन्या सहभागी झाल्या होत्या. विद्यार्थ्यांची शैक्षणिक पात्रता, गुणवत्ता आणि मुलाखतीच्या आधारे विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांमध्ये वार्षिक तीन ते चार लाख रुपये पॅकेजच्या पगारांच्या नोकऱ्या देण्यात आल्या. तर दुसऱ्या फेरीसाठी चौदाशे सत्तर विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी व्यासपीठावर आयोजक आमदार सतीश चव्हाण यांच्यासह माजी आमदार ॲडव्होकेट लक्ष्मणराव मणाळ, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, जॉब फेअर इंडियाच्या संचालिका तस्मिया शेख आदींची उपस्थिती होती. यावेळी उद्घाटन प्रसंगी बोलताना आमदार सतीश चव्हाण म्हणाले की शिक्षण घेऊन लाखो तरुण आज बेरोजगार आहेत. या रिकाम्या हातांचं काय करायचं असा सर्वात मोठा प्रश्न आपणासमोर आहे. शेतीवर अवलंबून राहणं आता शक्य होत नाहीये. त्यामुळे शेतीतून बाहेर पडण्याचे प्रमाण वाढले तसा इतर रोजगारांचा शोध सुरू झाला. पूर्वी शिक्षण घेणाऱ्यांचं प्रमाण देखील कमी होतं, त्यामुळे सहज नोकरी उपलब्ध होत होती. मात्र आज शिक्षण घेणाऱ्यांची वाढलेली संख्या आणि रोजगाराच्या संधीचा अभाव यातून मोठी समस्या आपल्यासमोर उभी आहे. गंगापूर खुलताबाद तालुक्यातील असंख्य सुशिक्षित तरुण तरुणींना या नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून नोकरीच्या संधी उपलब्ध होतील याचे नक्की समाधान आहे. कोणत्याही क्षेत्रात काम करायचं असेल तर आता इंग्रजी बोलता येणं आणि संगणक हाताळता येणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टी विद्यार्थ्यांनी आत्मसात कराव्यात. यासाठी मोफत शिकवणी वर्ग सुरू करण्यात येतील. तसेच यापुढील काळात देखील अशा प्रकारचे नोकरी महोत्सव आयोजित केले जातील अशी ग्वाही आमदार सतीश चव्हाण यांनी या प्रसंगी दिली आहे.
मला सांगितलंय सतीश भाऊ, तुम्ही दहा हजार मुलं पाठवा माझ्याकडे, नोकरी लावायला तयार आहे. त्यांच्याकडे ऑलरेडी दोन लाख लोक आहेत, तरी त्यांच्याकडे एक लाख लोकांची कमतरता आहे. म्हणजे त्या माणसाकडे हाऊसकीपिंग म्हणजे काय, जुना काळ गेला आता. कुणी कंपनी आपलं ठेवत नाही आता, हाताने आपलं बाया ठेवायचं ना आधी, महिला ठेवायचो, पुरुष ठेवायचं साफसफाई करायला. आता मोठ्या कंपन्या देतात. राष्ट्रपती भवन तो माणूस आहे, मंत्रालय त्यांच्याकडे, विधान भवन त्यांच्याकडे, राजभवन त्यांच्याकडे, चांगल्या प्रकारचे उत्तर म्हणजे तुम्हाला काय साफसफाई हाताने झाडू घेऊन करायला लावत नाही, ते सगळे मशिनरी मशिनरीचे नुसतं बटन दाबायचे. अशा माणसाची पण कमतरता आहे. त्यामुळे निश्चितच एक फक्त उदाहरण तुम्हाला दिलं, मोठ्या प्रमाणावर कंपन्या इथं आल्या. मला खात्री आहे या हॉलमध्ये बसलेला प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक विद्यार्थिनी त्या प्रत्येकाच्या हातात त्याच्या शैक्षणिक गुणवत्तेप्रमाणे आणि त्याच्या क्षमतेप्रमाणे आणि त्याच्या आवडीप्रमाणे नोकरी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.